आजचा अध्याय 27वा ऐकणाऱ्याच्या जीवनामध्ये धैर्य, विजय आणि ईश्वरी कृपा प्राप्त होते. चला तर मग मार्तंड विजय सुरू करूया. अध्याय 27वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी मनी प्राणहारका, प्रताप गहना भक्त प्रलका, सर्वेशा भक्त मानसरंजना, म्हाळसावरा जगद्गुरु. पूर्वाध्यायी 6 प्रश्न निरोपले अनुक्रमे करोनी. या अध्यायी 6 प्रश्न नावे सांगेन परिसिजे. बाणाईचे आख्यान, दुसरे रंभाईचे जाण, तिसरे जनाईचे प्रमाण, चौथे पंचलिंगोत्पत्ती जाणीजे, पाचवे अन्नपूर्णा भगवती, सहावे घृतकुमारी निश्चती. याच प्रमाणे जयाद्री महात्मी संपूर्ण निवेदिले असे. बाणाईचे आख्यान जयाद्री महात्मी विस्तारे करून ते येथे संक्षेपे करून निरोपिले द्विजोत्तमा. पूर्वी कैलास पर्वती बैसली महेश आणि पार्वती, सिंहासनी बैसुनी अमराप्रती वर प्रदान देतसे. ते समयी पार्वतीची सखी लावण्यलतिका मृगाक्षी, जया नामे विख्यात कीर्ती त्रिजगी असे तियेची. म्हणे पार्वतीचे भाग्य थोर, शिवाचे अर्धांगी बैसे साचार, चरण वंदिती सकळ निर्जर, पुढे बद्ध पाणी तिष्ठती. मी दुर्दैवी अभागी पूर्ण, मज कैसे अर्धासन, ती मनी असे उद्विग्न चिंतातूर सर्वदा. पार्वतीची जया प्रिया बहुत, तीस वारंवार ओळवीत, परी अंतरी उदास बहुत, आनंदयुक्त न बोले. तेव्हा पार्वती म्हणे, ओ सुंदरी, तू चिंतातूर असती भारी, जे असेल तुझे अंतरी ते झडकरी मज लागी निवेदी. जया म्हणे, ओ जननी, काय सांगू तुझ लागुनी, मज सांगावया शंका मनी वाटत असे अधिमाये. तेव्हा बोलले मुडानी जयेसी, म्हणे शंका न धरी निश्चयेसी, जे इच्छा असेल तुझे मानसी तैसे देईल मी तुझला, जे अलोट असे हरिहरा ते मी सांगेन जगद्दुधरा. तुझे प्रीतीस्तव मागेन वरा, सत्य सत्य त्रिवाचा, शंका मनी धरू नको, मनीची इच्छा ठेवू नको, मागावयास भिवू नको, सत्यमानी निज मानसी. तेव्हा ती जया बोले वचन, म्हणे ओ जननी न बोलावे मज लागून, ऐकता चित्रासेल तुझे मन, संशय काही असेना, माझे मुखातून निघता उत्तर खेद तुझ उपजेल, म्हणून याचा आग्रह फार करू नये जननीये. तेव्हा ती त्रिपुर सुंदरी म्हणे, ओ जया मागे झडकरी, जे मागशील ते देईल निर्धारी, शिव प्रसादे करोनिया. तेव्हा ती जया हात धरून एकाग्र अनुकरण होऊन स्तविली झाली पार्वती लागून निज भावे करोनिया. जय जयाजी त्रिपुरनाशिनी, जय जयाजी कात्यायनी, जय जयाजी कर्पिदनी आदिमाये रेणुके, जय जयाजी महिषासुरमर्दिनी, जय जयाजी शंभू निशुंभ विध्वंसिनी, जय जयाजी चंडमुंड नाशिनी भवमोचिनी दयाळे. जय जय अनंत ब्रह्मांड जाणीजे, जय जयाजी अनंत ब्रह्मांड पालिते, इच्छा मात्रे संवारिते. आदिमाये भगवती, तुझे कृपा कटाक्षे करून, पाषाण चिंतामणी होती प्रमाण, इतर वृक्ष कल्पतरू होऊन क्षणा माझी जाताती. ऐसी अनेक स्तवने करुनी तोषवला जगज्जननी, म्हणे ओ जये तुझे निश्चिती असेल मनी. त्या म्या दिधले तुझ प्रती, ऐसा वरम प्राप्त झाली यावरी. जया हर्ष पावली अंतरी, म्हणे ओ तुझ ऐसी करी. हे इच्छा माझी पुरवील का, शंकर भरता व्हावा मज लागून, मग मी तुझ ऐसी होईन, अनंत सुखे भोगीन. शिवप्रसादे जननीये. ऐकोनी जयांचे उत्तर, म्हणे हे शिवासी प्रार्थून देईन वर. माझे अंतकरणी दुसरा विचार नसे हा जनानीये. मी शिवास प्रसन्न करून, तुझे मनीचा आत पुरवीन, त्याचा विश्वास चित्ती धरून, स्वस्थ राहे ममाज्ञे. जया चरणांवर मस्तक ठेवी, म्हणे तू न करशील काही, तुझे वचन शिव धरील हृदयी, हे मी जाणे जननीये. मग पार्वती अवसर पाहून स्तविले झाली पंचवंदन. जो का भक्त काम पूरक भगवान, निग्रह अनुग्रह समर्थ जो. जय जय त्रिपुर सुदन मंदनारी, जय जय चंद्रशेखर अर्धंगारी, जय जय दशमख विध्वंसकारी पापारी, भक्त वत्सल दयानिधे. जय जय पिनाकपाणी चंद्रभूषणा, जय जय अघनाशना फणीभूषणा, जय जय दशबाहू पंचवदना, भवमोचना दयानिधे. ऐसे अनंत सवने करुनी तोषविला पंचवंदन. शिव म्हणे काय इच्छित पूर्ण असेल ते मागे झडकरी. ऐकोनी पार्वती उत्तर, हर्ष निर्भर झाली फार. म्हणे तू कृपेचा सागर, कोण पार नेनेल दयाळा. जया नामे माझे सखी, तीस म्या वर दिधला निश्चिती. तुझ भरता होईल पशुपती, ते सत्य करी दयानिधे. तीस एके अंकी बैसोनी, मीही एके अंकी बसोन, उभयंता सुख भोगून प्रिय करू स्वामींसी. ऐकोनी शिव हास्य करी, म्हणे ओ काय मागितले सुंदरी. जैसे प्रीतीने विष स्वीकरी, आपुला घात न जाणता. याचा विचार न करिता वर मागितला तत्वता, आपुला घात न जाणिता शस्त्रकंठी ठेवीतसे. वृक्षाचे फांदी बैसून अविचारे तोडी मुळीहून, आपले पतन न जाणून मूर्ख जैसा वर्ततसे. ऐसा तू विचार न करिता जयेस वर दिधला तत्वता, आता मजपासून वर लाधता पस्तावा पडशील भामिनी. हे ऐकोनी मुडानी म्हणे ऐसा शूळपाणी, जयेच्या वचनास गुंतले म्हणून, प्रार्थित असे स्वामिया तरी कृपाळू होऊन, मागितला वर द्यावा मज लागून. तेव्हा गणपती साक्ष ठेवून दिला म्हणे सदाशिव. शिव म्हणे एक सुंदरी, काळेकडून जया दुसरी ही जन्मेल बाणासुरी उदरी बाणा नाम विख्यात. रूपे करून इज समान तुलनेस न पावे स्त्रियांत जाण. पुढे मनी मल्ल दैत्य वधीन तेव्हा मल्हारी नाम माझे. ते काळी मी ईस वरीन मज अत्यंत प्रिय होईल जाण. मी इचे स्वाधीन राहीन निरंतर जाण वल्लभे. मी जयासी वरल्यावरी तुझ क्रोध येईल भारी याचा विचार न करता अंतरी व्यसनी पडलीस निश्चय. हे श्रवण करतुनी बोलुनी गिरधी नंदन. एका जो पिनाकपाणी म्या जयेस वर दिदला कृपा करोनी. मग क्रोधे करणे कैसे घडले शिव म्हणे अवश्य दिने. याचे स्मरण असावे भले. ही जया ईस नाव बाणा वाहिले बाणासुर नंदिनी जाणे तू. काही काळ लोटल्यावरी मल्ल मारून झाले मल्हारी. तेव्हा ती जया बाणासुराचे उदरी कन्या जन्मली अतिरूपी. वय करोनी झाली उपवर वर योजना करी बाणासुर. तेव्हा ती म्हणे मज भरता करणे हर दुजा न करी मी निश्चयसी. कन्येचा दुराग्रह पाहून बाणासुर मनी उद्विग्न ते अकस्मात ब्रह्मनंदन येता झाला तये वेळी. कन्येचे वृत्त समस्त बाणासुर नारदास सांगे साचार. ते ऐकोनी मुनिवर म्हणे हे सत्य असे दैत्यपती. परी तपश्चर्ये वाचून शिव भरता न होय जाण. तरी दीर्घ उपाय करोन शिव भार्या होईल. मग बाणासुर नंदिनी लागे नारदाचे चरणी याचा उपाय मज लागुनी सांगाजी गुरुवर्या. तेव्हा नारद मुनिश्रेष्ठ बाणेची भक्ती पाहुनी वरिष्ठ मल्हारी मंत्रविधियुक्त श्रेष्ठ उपदेशीला झाला ते वेळा. ऋषी छंद न्यास ज्ञान सहित मंत्र सांगे नारद सत्य म्हणे या मंत्रे तुझे कार्य निश्चित बाणे होईल निश्चय. मग ते बाणा लावण्य खनी धावणे लागे नारदाचे चरणी. पितृ आज्ञा घेऊन काननी तपा लागी जात असे. अघोर वनाते सेवून तप करी अति दारुण. बहुकाळ गेलासे क्रमून परिकार्य सिद्धी न होय. मग बाणा ते स्थळ सोडून चंदनपूर ग्रामाचे भिधान येथे नदी तीरी अवलोकून तप करी आनंदे. नदी तीरी चंदन वृक्ष थोर त्याचे खाली उभी सुंदर मंत्र जपे निरंतर नारद चरण आठवूनिया. तेव्हा पूर्व भाग्ये करुनी पाही मार्तंडास स्मरण झाले लवलाही. मने जयेस वर दिधला म्याही तो सिद्धीस न्यावा ते समयी. जया ज्ञानदृष्टीने अवलोकिले तव ती बाणासुराचे घरी जन्मली. दारुण तपश्चर्या मांडली माझी या प्राप्ती लागी. अरण्यात वसे सुंदरी तेथे मेंढवाडा वसविला धनगरी.
तामाजी मुख्य अजामेळ उधारी परम भाविक मार्तंड भक्त याने कन्येसी मानून करीतसे तिचे पालन. अजामेळ बहुत द्रव्यवान इच्छिला पदार्थ पुरवीतसे. मल्हारी रूप ध्यानात आणून कामज्वरे पडिला दारुण. गिरिजेस वर दिल्याने स्मरण होते झाले मल्हारीसी. मग प्रधानासी गुज होऊन अश्वारूढ झाले ते दोघे जण. त्वरित बाणेपाशी येऊन उभे तटस्थ अवलोकिले. तिचे रूप पाहुनी नयनी मल्हारी देहभान गेला विसरोनी. प्रधान म्हणे तू येथे काननी कोणाची कोण अससी. बाणा म्हणे एक वचन मी बाणासुराची कन्या प्रमाण. माझे नाव बाणा असे जाण. शिव प्राप्तीस्तव तप करी. ऐकोनी प्रधान संतोषीला कार्यसिद्धी झाली मला. हे वृत्त संपूर्ण मल्हारीला प्रधाने निवेदिले. प्रधानास आज्ञा करी मल्हारी म्हणे बाणेस बोलावे झडकरी. जे तुझे असे अंतरी तेची प्राप्त झाली असे. आज्ञा घेऊन प्रमाण त्वरित बाणेपाशी येऊन म्हणे तपाची सिद्धी लागून झाली असे जननीये. हसून बोले सुंदरा म्हणे मज बोलन वाटे खरा. एरू म्हणे जो ध्यानी पाहसी बरा तोची प्रत्यक्ष नैनी पाहे का. तव ते बाणासुराची नंदिनी पाहे जो अवलोकुनी जे ध्यान करीत होती मनी तेची प्रत्यक्ष पाहत असे. बाणेने मल्हारी रूप पाहुनी अंतरी वेधलेसे मन. अष्टभावे सद्गतीत होऊन प्रेमाश्रू नयनी वाहती. मग बोले प्रधानासी म्हणे म्या वारिले मल्हारीसी परी हा अजामेळ पुष्पराशी याने मज पाळिले असे. तुम्ही त्याची आज्ञा घेऊन मग मज चला घेऊन मी जीवे भावे करून वरले असे स्वामिया. प्रधाने अजामेळास बोधून बाणा घेतलीसी मागून श्री मल्हारी सानिध्य नेऊन उभी केली आनंदे. बाण्याने चरण वंदून भावे करते झाली स्तवन. म्हणे मी आजी झाले पावन स्वामी कृपे करोनिया. परी माझी एक विनवणी हा अजामेळ पुण्यखानी याने मज पाळले कन्या म्हणून याचे उपकार मज बहु. तरी कृपा करून यास घेऊन चला. लग्नाचा होईल सोहळा तो हा अजामेळा पाहिन डोळा पितृभावे करोनिया. हसूनी बोले म्हाळसावर म्हणे तुझे मनोरथ पूर्वी साचार. तत्काळ वनी प्रकटली थोर गज अश्व शिबिका याने. मग तो संपूर्ण धनगर बैसते गज अश्वावर अजामेळही सहपरिवार शिबिका यानी चालिले. बाणा घेऊन अश्वावरी आपण बसले मल्हारी त्वरित आले नळदुर्गी भित्री अति आनंदे करोनिया. मग सुमुहूर्त पाहून बाणेसी लाविले लग्न 16 दिवस उत्साह पूर्ण होता झाला ते समयी. हे चरित्र संपूर्ण गुप्त झाले म्हणून गुप्त मल्लेश्वर नाम पावले. हे जयाद्री महात्म्य वाहिले विस्तारे करून निवेदिले असे. हे बाणाईचे आख्यान संक्षेपे केले निरूपण श्रवण करील त्याचे काम पूर्ण होती की निश्चय. हे चरित्र परम सुंदर मल्हारीस असे प्रियकर बाणा वल्लभ म्हणता आनंद थोर होत असे जगदीशा. आता जानाई चरित्र याचे प्रसंगी रंभाई चरित्र तिसरे अन्नपूर्णा चरित्र एकत्रिले निरोपले असे. पानार्पण झाली यावरी मल्हारी तिजवर कृपा करी. हे पाहुनी म्हाळसा सुंदरी परम क्रोधयुक्त झालीसे. दोघींचा कलह झाला बहुत, कौतुके पाहतसे मल्हार ध्वस्त. म्हाळसा झाली अतिसंतप्त, मल्हारी पाहून हसतसे. म्हाळसा क्रोधे करून बोले प्रधाना लागून, म्हणे तू खेळी पूर्ण धनगरी होऊन आलासी. तरी मी येथे न राहे निश्चित. ऐकून मल्हारी हसत, म्हाळसा जयाद्री पर्वत उतरत बहु क्रोधे करोनिया. हे पाहुणे गजवदन पर्वताखाली उतरतापन. म्हाळसेचे करुणे सांत्वन वटछायेसी बैसवले. म्हणे ओ जननी येथे राहे स्थिर, मी जाऊन स्तवितो मल्हार. बाणाईने राहावे दूर, हे मी करतो निश्चयसी. पर्वतावर आले गजानन त्वरित, तो बाणा घेऊन मल्हारी झाले गुप्त. गणपती ज्ञान दृष्टीने अवलोकित, तव कोठे न दिसे पाहता. गंगा म्हणे गजवदना, मल्हारी घेऊन गेले बाणा. म्या ज्ञानदृष्टीने शोधिले त्रिभुवना, परी कोठे ठिकाण न लागे. मज एक क्षण युगा समान, जातसे मल्हारी वाचून. म्हाळसेने कलह धारून व्यर्थ केला पुत्रराया. हे ऐकोनी विघ्नहर गंगेसह उतरला पर्वत सत्वर. म्हाळसेस सांगते समाचार, म्हणती कलह दूर झालासे. गंगा म्हणे ओ सुंदरी, व्यर्थ गांजिले मल्हारी. अपराध न जाणता अंतरी, व्यर्थ कलह करीसी तू. म्हाळसा भय पावली बहुत, मनी स्मरली ब्रह्मसूत. तव तो नारद आला त्वरित. अगम्यागमन असे ज्यासी, म्हाळसेने सकळ वर्तमान नारदास सांगितले खिन्न होऊन. म्हणे मल्हारी बाणा घेऊन कोठे गेला कळेना. ऐकोनी नारद हास्य करी, मनात म्हणे कळी माजली बरी. म्हणे एके ओ जननी निर्धारी, ज्ञानदृष्टीने मी शोधतसे. नारदे ज्ञानदृष्टीने अवलोकिले, सकळ त्रिभुवन पाहिले, परी कोठे ठाया नाही पडले, म्हणून चित्ते उद्विग्न. नारद म्हणे ओ जननी, पाहे त्रिभुवनी शोधुनी, परी ठाई न पडे शूळपाणी, कैसे करावे आता. गंगा म्हाळसा चिंतातूर, नारदास पुसती विचार. नारद म्हणे तपे साध्य होई जर, मजैसे वाटतसे. म्हाळसा म्हणे नारद मुनी, चौथा पाही विघ्नहर. हे चौथे जयाद्री पर्वतावर जाते झाले आनंदमय. मग रावळी येऊन तो सर्व दिसे कळाहीन, अंतरी खेद दारुण म्हाळसादेवी करीत असे. नारदे त्वरित सिद्धींचे स्थळ वायव्य दिशे दाखविले सोज्वळ. तेथे अन्नपूर्णा भगवती प्रबळ त्रिपुरा देवी स्थापिली. जेथे म्हाळसादेवी बैसून पूजित, मंत्र जपे अंतकरण करून स्वस्थ. ध्यानी मल्लवरी पाहत परमभक्ती करोनिया.
9 दिवस वायू भक्षून राहिली. चित्ती ध्यानी चंद्रमौळी म्हणे अपराध क्षमा करी यावेळी भार्या म्हणून दयाळा. अंतकरण निर्मत्सर होऊन नारदांचे लक्षात आले बाणा मनरंजन. नारद म्हणे एक वचन मी मल्हारी सारितो, परी तुम्ही कलह न कराल जर, तरी मी आणल्याचे सार्थक साचार याचा पुरता करोनी विचार आज्ञा करी जननीये. तेव्हा बोले जगज्जननी नारदा मल्हारीस सत्वरानी मी कदापि कलह न करी म्हणोनी शपथ गणपतीची वाहत असे. एकोनी नारद हास्य करी म्हणे ओ जननी आणि तो मल्हारी चिंता टाकोनी देईल दुरी माझे वचने करोनिया. मग नारदे गमन करून सकळ वृत्तांत निवेदले मल्हारी रागून त्वरित आला घेऊन जयाद्री पर्वतावरी. गंगा म्हाळसा बाणाईचे ऐक्य नारदे करुणी देखिले देख तेने संतोषला भवमोचक परमानंदे वर्तसे. आता रंभाईचे आख्यान यास कोठे नाही प्रमाण. परी पाताळखंडीचा इतिहास पूर्ण श्रोत्या लागी निवेदिला. समुद्र मंथिला जे वेळी तेव्हा 14 रत्ने कोहाडिली त्या माझी दोघी स्त्रिया वेल्हाळी निघता झाल्या त्या समयी. लक्ष्मी घेतली विष्णूंनी तुझी इच्छा शूळपाणी विष प्राशिले ते व्याख्यानी खाती पाहुनी अंतकरण सक्त झालेसे. परी शिव प्राप्ती व्हावी ऐसे पुण्य गाठी नसे म्हणून खिन्न. परी मनी भावे पद्मभूषण क्षणामाजी तीस इंद्रे घेऊन मागून परी ती ध्यायी उमरण. एके दिवशी नारदांचे दर्शन होता तिने धरिले चरण नारदांचे. चरण स्तवने करोनी ना तोषवला ब्रह्मनंदन आपले अंतरीचे गुच निवारून करता झाली बहु नम्रतेने. नारद म्हणे तपा वाचून एकदा न होय तुझं साधन तरी तू पाही इंद्रा स्वाधीन हे तुझ न घडे सर्वथा. रंभा म्हणे ब्रह्मनंदना तुझी कृपा दादली अधीना तो होईल रुद्राची जाना मज हे सत्य भासत असे. नारदे वचन श्रवण करून सुप्रसन्न झाले अंतकरण. म्हणे मी मंत्र सांगेन तो तू जपे नेमयुक्त. या साधने करून पाही तुझवरी हिमनग वाजवाई हिमनग जावाई. परी यास काळ लोटले काही तेव्हा होईल कार्यसिद्धी. रंभा भाव चित्ती धरून मंत्र जपे निश्चय करून मंत्राचे वीर्य प्रभावे करून शिव नृत्यास पाचारिली. मग ती कैलास भुवनी जाऊनी शिव सभेत नृत्य करी आनंदे करोनी. कळा कौशल्यता करोनी उमापती तोषविला. शिव रंभेकडे पाहून अवलोकून रूपास उपमा दुजी नसे जाण. रंभेने शिव अवलोकिता जाण उभयंता समदृष्टी झालीसी. शिवाचे रंभेचे अंतकरण भाव एकची झाला उत्पन्न. शिव म्हणे काळेकडून मनोरथ फळ होईल. ऐसे उत्तर श्रवण करून रंभा झाली हर्षायमान. म्हणे जय जयाजी पंचवंदन भक्त सखा तू होतसी.
ती जसे पूर्वीचा वर तो साच करावयाचा विचार. मनी कल्पी म्हाळसावर भक्त कल्पद्रुम जो होय. नवे ब्रह्मांड केले उत्पन्न त्याचे सांगीन प्रमाण. या ब्रह्मांडाहून शतगुण विस्तीर्ण केले क्षणमात्रे. या ब्रह्मांडा माझारी कोटी विद्युल्लतेचे परी सभा निर्मिली विविधाकारी. पाहता नयन तटस्थ तेथे सकळ गण सह परिवार प्रधानासहित म्हाळसावर बाणा घेऊनी सुंदर सुख करोनी क्रीडतसे. तेथे नाव धरिले गुप्त मल्लेश्वर. सकळ भक्तांचे मनोरथ पुरवणार रंभेस दिधला पूर्वीचा वर तो स्मरे म्हाळसापती. रंभेचे केले चिंतन तव ती अंश धरून इंद्रसभे लागून संपूर्ण अंशे करून येती झाली शिवदर्शना. तो तीस मार्तंड पाहे नयनी तिचा देह गेला पालटोनी. रंभेने सुमनमाळा करी घेऊनी श्री मल्हारी कंठी घातली. मने करून वरेला मल्लसुदन मल्हारी बैसे तीस अंकी घेऊन. कुरवाळी तीस स्नेह करून संतोष करी तिचा. या ब्रह्मांडीचा एक दिवस त्या ब्रह्मांडी मान एक युगास ऐसा बानाई रंभाईला भास होत असे मानसी. ऐसे काही काळपर्यंत रंभाई बानाई सुख भोगीत त्यांचे मनोरथ पूर्वीत गुप्त मल्लेश्वर नाम धरुनी. हे रंभाईचे आख्यान भावे करून जो करील पठन त्याचे मनोरथ पूर्वी म्हाळसा रमन संशय काही असेना. आता पाच लिंगाचे चरित्र श्रवण करता होती पवित्र इहलोकी सुखास पात्र मल्हारी कृपे होत असे. पाच मुक्ती क्षेत्रे या धरेवरी प्रथम पाही कालाजनगिरी ज्यास म्हणती नीलाद्री स्मरणी अघनाश तसे. दुसरे वाराणसी विश्वेश्वर तिसरे क्षेत्र मातापूर चौथे भागीरथी हरिद्वार अतिपुण्यदायक असे. पाचवे जयाद्री क्षेत्र सुंदर एक दिवस वास झाला जर तो पातकापासून मुक्ती नर होत असे सत्यपे. ऐसी पाच क्षेत्रे पुण्यवर्धन मल्हारी आद्यने राहिले येऊन त्यास आपले पृष्ठभागी स्थान श्री मार्तंड दितले असे. जयाद्री पर्वतावर देवाचे पृष्ठभागी असे साचार त्याचे दर्शन पूजन करती नारी नर ते परमपद पावती. जे यात्रेस येती नारी नर त्यासी पंचलिंगाचे दर्शन घ्यावे सत्वर. न घेता यात्रेचे श्रेय समग्र जात असे निश्चयी. हे पाच लिंगांचे आख्यान सांगितले संक्षेपे करून जयाद्री महात्म्य विस्तारे करून सांगितले असे जाणीजे. आता घृतमारीची उत्पत्ती या ग्रंथी आठवे अध्यायी निश्चती शिवाचे जटेतून उत्पत्ती झाली असे ऋषीवर्या. ती जयाद्री पर्वती पाही.
मल्हारीचे पश्चिमेस प्रचंड शिळाही, तिचे पूजन करिता लवलाही सकळ सिद्धी पावती. हे घृतमारीचे आख्यान. श्रोत्यांची संकटे नाशून सकळ भोग पावनी सुख संपन्न होता हेत यात्रेकरी. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिधान से गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त 27वा अध्याय गोड हा. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. जर आजचा अध्याय 27वा तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय मार्तंड, जय भैरव. धन्यवाद.